नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. समाधानाचं दान. आप्पा, मला भूक लागली आहे हो, मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खायला द्या ना, द्या ना आप्पा, असं भुकेण्या आणि रडक्या स्वरात म्हणत प्रकाशचा मुलगा विनय शेवटी पाय पोटाशी घेऊन झोपी गेला. भुकेपोटी विनयची झालेली ती अवस्था पाहून प्रकाशच्या डोळ्यात पाणी आलं. त्याच अवस्थेत बाजूला असलेल्या त्याच्या बायकोकडे त्याने एक नजर टाकली. तिच्याही डोळ्यात पाणी तरळले होते. शेवटी तिथून उठून जावं असा विचार करत तो घराबाहेर पडला. काय करणार बिचारा. प्रकाश एक गवंडी माणूस होता. कुठे चालू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणी तो काम कामाला जात असे आणि रोजच्या मिळालेल्या कामावर तो घर भागवत असे. पण सध्याच्या परिस्थितीमुळे त्याला कुठे कामही मिळत नव्हतं आणि कमाई तर होणं शक्यच नव्हतं. त्याच्या घरचं सगळं धान्य संपलं होतं. शेवटी काहीतरी केलं पाहिजे असा विचार करत डोळ्यांच्या कड्यांवरती पाणी पुसत प्रकाश चालत चालत चौकाच्या प्र जवळ आला. चौकात पोलीस उभे होते. अशा या कडक उन्हात निर्जळ रस्त्यावर कोणीतरी एक माणूस चालत येतोय हे पोलिसांच्या लक्षात आलं. प्रकाश चालत चालत चौकात आला. पोलिसांनी त्याला अडवलं. तितक्यात एक पोलीस समोर येत प्रकाशला म्हणाला, काय रे, का रस्त्याने फिरतोयस? लॉकडाऊन चालू आहे माहीत नाही का? त्यावर प्रकाश खालावलेल्या स्वरात म्हणाला, माहीत आहे साहेब. माहीत असूनही प्रकाश रस्त्यावर फिरतोय हे ऐकताच तो पोलीस मात्र राग रागात आला आणि त्याच्यावर चिडत म्हणाला, काय रे, माहीत असूनही फिरतोयस बाहेर? काही कामधंदा नाही आहे का तुला? चल जा घरी परत. आणि हो, लस घेतलीस का? नसली घेतलीस तर जा जवळच्या शासकीय रुग्णालयात आणि घे. पोलिसांचे ते बोलणे ऐकून प्रकाश लटक हसत पोलिसांना म्हणाला, घरी पोरगं रडत आहे साहेब, भूक लागली आहे त्याला, पण काय करू, आमच्या घराचं समदं धान्य संपलंय. भूक लागणार नाही असली कोणती लस आहे का बघा साहेब, असल तर सांगा आम्हासनी, आम्ही समदे घेऊ, म्हणजे कोरोना जाईस तर आम्हाला भूकच लागणार नाही. आणि तो तिथून निघून गेला. त्याचं ते बोलणं ऐकून पोलिसांचे डोळे पाणावले आणि त्याने त्याला परत बोलावलं. त्याच्या घरचा पत्ता विचार विचारून घेतला आणि पुढच्या दोन तासात त्याला महिनाभर लागेल एवढं धान्य त्याच्या घरी घेऊन पोहोचला. त्या पोलिसांनी आणलेलं धान्य पाहून रम प्रकाशचे डोळे पाणावले आणि हात जोडत त्याने पोलिसांचे आभार मानले. पोलिसांनी देखील विनयच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिथून चालू लागला. तिथून निघताना त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद होता. एक वेगळं समाधान त्यांना जाणवलं होतं. आनंदाने गहिवरून तो मनोमन विचार करू लागला, खरंच आपली ओंजळ सुखाने भरलेली असताना ती सांडायच्या आत इतरांना त्यातलं देता आलं तर त्यांच्या इतकं समाधान आणि त्यातून मिळालेला आनंद हा कशातही मोजता येत नाही. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.